Audio Jungle.
ब्राह्मण बिझनेस नेटवर्क सोलापूर शाखेच्या वतीने दिनांक सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान बी बी ए एन कलाउत्सव दोन हजार चोवीस या प्रदर्शन तसेच विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. ही माहिती संयोजिका पृथा अलसगीकर आणि महिला टीम यांच्या वतीने आश्लेषा निपुणगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बी एन ब्राह्मण बिझनेस नेटवर्क सोलापूर शाखेच्या वतीने दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सिद्धेश्वर फडकुले फड निर्मलकुमार फडकुले सभागृहात खाद्य प्र प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये महिलांनी यामध्ये महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेले खा चाळीस स्टॉल आहेत. त्यामध्ये अतिशय वाजवी दरात हे स्टॉल आहेत. या प्रदर्शनात आपटे दूध, electronics, home appliances, jewelleries, kundan jewellery, विविध प्रकारच्या येवला पैठणी, इचलकरंजीवरून साड्या आहेत, गिफ्ट आयटम्स आहेत, ड्रेस आहे, सायकल आहे, डिझायनर ब्लाऊज, लहान मुलांचे ड्रेस, किचन ट्रॉली, विविध प्रकारचे मसाले, पूजा साहित्य, शेती आणि घरगुती पंप्स हे सुद्धा आहे, गोधन उत्पादने, मसाले, केक, टूर्स अँड ट्रॅव्हल्स, फराळाचे विविध पदार्थ, आयुर्वेदिक उत्पादने, कुरडया, पापड, वाघबकरी चहा, बर्वा, cosmetics, massager, builder and develop developer, खाद्यपदार्थ. आणि यात एक गोष्ट आहे आकर्षण अशी प्रदर्शनात रायडर सायकलतर्फे बंपर लकी ड्रॉ कुपन काढण्यात येणार आहे आणि शालेय विद्यार्थ्यांना सायकल भेट देण्यात येणार आहे.
याविषयी अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या की व्यावसायिक महिला उद्योजिकांना एक हक्काचे व्यासपीठ देण्याचा प्रयत्न कला उत्सव दोन हजार चोवीसच्या माध्यमातून करण्यात येणार असून शहराच्या मध्यवर्ती भागात अर्थात सिद्धेश्वर मंदिराजवळील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे.
घर चालवण्याची आवश्यकता असती आणि ज्यांना दुकान घालून प्रत्येकाला रेंट भरून होत नाही, अशा महिलांना आम्ही ते चालू केलं होतं. मग ह्याच्याबरोबर हळूहळू आम्ही जी समाजातली लोकं आहेत, जी आम्हाला काही मदत करू शकतात, त्यांच्याकडनं स्पॉन्सरशिप किंवा त्यांच्या, आता तुम्ही म्हणाल आपटे दूध आहे, किचन ट्रॉलीज आहेत, ह्यांना काय गरज असते, ह्यांची दुकानं असतात, तर ही दुकानं असताना सुद्धा आम्हाला मदत म्हणून सपोर्ट तिथं ह्याच्यासाठी आम्ही आमच्या समाजासाठी त्यांच्याकडनं ते घेऊन हे चालू करतो. याबरोबर आमच्या समाजाबरोबरच आम्ही अन्य लोकांनाही इथं विक्री आणि खरेदीसाठी आमंत्रण करतो.